नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्यावर आर्य पाटील व्हिडिओग्राफर आहेत. आज सर्वप्रथम मला आपल्या सगळ्या श्रोत्यांचे मनपूर्वक आभार मानायचे आहेत, कारण आपल्या कृपेमुळे आणि आमच्या MTBमुळे आज माझे 300हून जास्त व्हिडिओ पूर्ण झालेले आहेत. हा 305वा व्हिडिओ मी करतोय. असा याचा अर्थ आहे की माझे व्हिडिओ आपल्याला आवडतात, नाहीतर कोणी इतका वेळ व्हिडिओ म्हणजे मी करीन खूप, पण लोक ते करू देणार नाहीत. तेव्हा आपल्याला पुन्हा पुन्हा धन्यवाद. 5 दिवसापूर्वी मी फ्रान्सच्या निवडणुकीवरती व्हिडिओ केला होता आणि त्याच्यात बरीच विधानं केली होती. मी त्याच्यावरती तो आता 75,000वरती त्याचा व्ह्युअरशिप गेलेली आहे आणि त्या व्हिडिओवरती बरेच कमेंट्स आल्या. बहुतेक कमेंट्स सगळ्या पॉझिटिव्ह होत्या, उत्तेजन देणाऱ्या होत्या, पण काही निगेटिव्ह पण होत्या आणि तसं होणारच. मतमतांतरं हे लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. आपल्याला एक गंमत सांगू का, की मला बऱ्याच लोकांनी जो विरोध केला त्यांची मनोवृत्ती डावी मनोवृत्ती होती, हे दिसत होतं, त्यांच्या लेखनामध्येही दिसत होतं. पुष्कळदा ते अपशब्द देखील वापरतात. डाव्यांचं हे वैशिष्ट्य आहे की जिथे लोकशाही असते तिथे ते लोकशाहीचा उदो उदो करतात आणि सत्तेवर आल्यानंतर ते लोकशाही गुंडाळून ठेवतात. मुळामध्ये डावा पक्ष जो सुरुवात झाला रशिया, त्यांच्या राज्य आल्यानंतर त्यांनी लोकशाहीला गुंडाळून ठेवलं. तुम्ही कुठलाही डावा पक्षाचं सरकार बघा, लोकशाहीला अजिबात जागा नसते, विरोधकांना जागा नसते, विरोधकांची गठडी वळली जाते. रशिया, चीन, क्युबा कितीतरी देश आहेत की ज्यांनी कुठल्याही तऱ्हेच्या लोकशाहीला थारा दिलेला नाही आणि म्हणूनच लोकशाही राष्ट्र विरुद्ध डावे असा संघर्ष सगळ्या जगात सुरू झाला. जे शीतयुद्ध अमेरिकेने नंतर सुरू केलं होतं त्याच्यामध्ये हाच मुख्य भाग होता की लोकशाहीवादी लोक विरुद्ध सगळा तो रशियाच्या हाताखाली जी सगळी 15 देश त्यांच्या पुढे शकलं झाली ते सोडून द्या, ते 15 देश कुठेही लोकशाही नव्हती. लोकशाहीचा आभास असतो, लोकशाहीचं सोंग असतं, दाखवायला निवडणुका असतात. 98% मतं मिळून पुतीन निवडून येतात, कारण विरोधक नसतातच, एखाद दोन दाखवण्यापुरते विरोधक असतात. आणि गंमत अशी आहे की डाव्यांना हे कळतच नाही की आपल्या इथे लोकशाही नाही आहे आणि तरी आपण लोकशाही करता ओरडतोय. राहुल गांधींचंच उदाहरण घ्या ना. मला 2-3 लोकांनी याच्यावरती सांगितलं, मला वाटतं दत्ताजीराव पाटीलांची कमेंट होती की राहुल गांधी असं मुळी काही म्हणालेच नाही. मी इथे त्यांनी म्हणाले त्याचा व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे की 1 एप्रिलला रामलीला मैदानावरती भाषण करताना राहुल गांधींनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर पुन्हा भाजप निवडून आला तर या देशात आगी लागतील. हे राहुल गांधींचे शब्दच आहेत.
भाई और बहनों, मैं सच बोलता हूं और मेरी बात आप अच्छी तरह सुन लो. अगर हिंदुस्तान में मैच फिक्सिंग का चुनाव बीजेपी जीते और उसके बाद संविधान को उन्होंने बदला तो इस पूरे देश में आग लगने जा रही है।
म्हणजे मी माझे शब्द म्हणून सांगितलेच नाहीयेत, तर ते आपण नंतर बघा, याच्यामध्ये ते तुम्हाला हा व्हिडिओ जो आम्हाला दाखवता आला तर दिसेल. बरं, राहुल गांधी जे संविधानाच्या नावाने मोठ्या मोठ्याने ओरडत असतात, दोन गमती तुम्ही बघितल्यात तर त्यांच्या हातात जी संविधानाची प्रत असते ती लाल रंगाची असते. मूळ संविधान एक तर ते छोटीशी डायरी असते, त्याच्या आतमध्ये काय कोणी अजून पाहिलेलंच नाही. मूळ संविधान कधीही लाल रंगात छापलेलं नव्हतं. आता तर ते एक हिरव्या रंगाची प्रत सुद्धा घेऊन आले, पण तो मुद्दा वेगळा. त्यांना अनुराग ठाकूरनी प्रत्यक्ष लोकसभेमध्येच हा प्रश्न विचारला होता की संविधानात एकूण कलम किती हो? शून्य उत्तर. त्यांनी अनुराग ठाकूरनी त्यात सांगितलं की अहो तुम्ही नुसतं हातात धरता, कधीतरी उघडून वाचत जा. इतका अपमान एखाद्या विरोधी पक्ष नेत्याचा कधी झाला असेल असं मला वाटत नाही. पण राहुल गांधी ज्या प्रकारच्या आगी लागतील वगैरे म्हणत होत्या ना, त्याचं प्रत्यंतर आपल्याला आता फ्रान्समध्ये येत आहे. फ्रान्समध्ये मी व्हिडिओ केला, त्यानंतर पहिल्या मतदानाच्या फेरीमध्ये उजवा पक्ष जो होता मरी le pen यांचा किंवा जॉर्डन पार्नेला यांचा, त्याला बहुमत म्हणजे त्यांचा बहुमताकडे वाटचाल चालली होती, तो मोठा पक्ष होता वगैरे वगैरे. तर त्यानंतर काय झालं, दुसऱ्या दिवशीपासून डाव्या लोकांनी फ्रान्समध्ये आगी लावायला सुरुवात केली होती. ते हरले म्हणून आगी लावत होते. बघा हा काय चाललंय, त्याची तुम्हाला दृश्य टीव्हीवरती दिसलीच असतील. गेले 4-5 दिवस ते आगी लावण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू होता. फ्रान्समधली मुख्य शहरं म्हणजे पॅरिस, लिऑं हे फ्रान्सचं इंडस्ट्रीयल मोठं शहर आहे, बोर्दो हे फ्रान्सच्या दक्षिण फ्रान्समधलं शहर आहे, मार्साय तर काय यांचाच वर्चस्व आहे. ज्याप्रमाणे आगी लागल्या, आणि आगी म्हणजे काय आत्ता परवा कळलं, <coughs> 10-10 15-15 हजारांचा जमाव पोलिसांवर चालून गेला होता. 3000 पोलीस होते तिथे. ते काही त्यांना इतक्या मोठ्या जमावाला पोलीस कसं तोंड देणार? एकूण आम्ही हरतोय तर आम्ही तुम्हाला धडा शिकवू इथपर्यंत मी ऐकलं, इथपर्यंत आपण समजू शकतो. परंतु आता दुसरी फेरी झाली, गेल्या रविवारी दुसरी फेरी पार पडली मतदानाची, आणि अत्यंत आश्चर्यकारकरित्या या मतदानाच्या फेरीमध्ये डाव्यांचं वर्चस्व सिद्ध झालं. म्हणजे डाव्यांचं बहुमत आलेलं नाही आहे, डाव्यांचं बहुमत आलं नाही, मॅक्रॉनचा जो मध्यमवर्गीय ऑन्साम्बल पक्ष आहे त्यांचं बहुमत आलं नाही, <coughs> मरी le pen यांचा जो रॅली आहे नॅशनलायझेशन रॅली नॅशनल पक्ष त्यांचंही बहुमत आलं नाही. परंतु डाव्यांचं सर्वात जास्ती सीट त्यांना या मतदानामध्ये त्यांना सर्वात जास्ती सीट मिळाल्या, परंतु बहुमतापासून ते लांब आहेत. आता त्या का मिळाल्या त्याचंही उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे. मॅक्रॉन आणि डावे यांनी अशी मांडवली केली की आपण जिथे जिथे एकत्र एकमेकांशी लढत होतो तिथे उजवे पक्ष निवडून येतील, तर उजव्यांचा पराभव करायकरता जिथे जिथे जो वरचढ त्यांनी स्वतःला ठेवायचं आणि दुसऱ्यांनी नाव मागे घ्यायचं. अक्षरशः तसंच झालेलं आहे. <coughs> आणि हे मागे घेतल्यामुळे उजवे पक्ष म्हणजे ज्याला फार राईट म्हणतात, मरी ल पेनचा पक्ष, त्याचे उमेदवार पडले.
परंतु इतकं करून सुद्धा बहुमत त्यांना मिळालेलं नाही. आता याच्यानंतर काय जोडतोड होईल ते आपल्याला बघायचं आहे. त्यांचा सध्याचा जो पंतप्रधान आहे त्यांचं नाव गॅब्रिएल अटल आहे, त्यांचा अटल बिहारी आपण म्हणू गंमत म्हणून. तर त्यांना ते राजीनामा द्यायला निघाले होते, पण मॅक्रॉननी सांगितलं की तुम्ही राजीनामा देऊ नका, आपल्याला स्टॅबिलिटी करता तुमची आत्ता गरज आहे. याचा अर्थ कदाचित असा असेल की मॅक्रॉन कदाचित उजव्या पक्षाशी हातमिळवणी करून राज्यावर पुन्हा येण्याचे स्वप्न बघत असतील. काहीही शक्य आहे. आत्ता पाहिलं तर सर्वात मोठा सिंगल पक्ष, हा सिंगल पक्ष हा उजवा पक्षच आहे. बाकी दोन या आघाड्या आहेत. पॉप्युलर फ्रंट ही एक आघाडी आहे जी डाव्यांची आघाडी आहे, आणि दुसरी मॅक्रॉनची अन्साम्बल म्हणजे बाकी उरलेल्या सगळ्यांची मिळून केलेली एक आघाडी आहे. परंतु एकमेव मोठा पक्ष हा परत रॅली नॅशनल RN हाच पक्ष आहे. म्हणजे थोडंफार भारतासारखंच दिसतंय की single largest party BJP, बाकीचे सगळे आघाड्या. आपण आपले निकाल आत्ता परवाचे निकाल सुद्धा पाहिले तर आपल्या लक्षात येईल. इथे मला भारताच्या सुजाण मतदारांचे शतशः आभार मानायचे की जरी त्यांनी भाजपला पूर्ण बहुमत दिलं नाही तरी हे जे डावी गँग आहे, मी गँग हा शब्द थोडा जाणीवपूर्वक वापरतोय कारण आगी लावण्याचा कार्यक्रम गँगवरच करू शकतात. या डाव्या गँगला त्यांनी इतक्या कमी सीट दिल्या की ते सगळे एकत्र येऊन सुद्धा त्यापेक्षा जास्ती सीट भाजपला आहे, त्यामुळे त्यांचं सरकार येऊ शकलं नाही. नाहीतर मी खात्रीने सांगतो तुम्हाला, यांचं जर सरकार आलं तर दुसऱ्या दिवशीपासून देशात आगी लागतील. कारण यांचे विरोधी पक्ष नेते स्वतःच म्हणले होते की आगी लागतील. तेव्हा ते म्हणले होते की आम्ही हारलो तर आगी लावू. पण फ्रान्समध्ये आपल्याला दिसतंय हे लोक जिंकले तरी आगीच लावतात, कारण अराजकता, अराजक माजवणं एवढाच त्यांचा उद्देश आहे. या देशातल्या सुजाण मतदारांनी अत्यंत समयसूचकपणे आणि आपली बुद्धी वापरून मतदान केलं, त्यामुळे या भलत्या लोकांच्या हातात सत्ता गेलेली नाही आहे. यांच्या हातात सत्ता गेली की अस्वस्थता, अराजक, आगी लावणं, लूटपाट, महिलांवर बलात्कार. बंगालमध्ये आपण बघतोच आहोत की बंगालमध्ये यांचं आपल्याला दिसतंय काय चाललंय ते. आणि यांच्यामध्ये पुन्हा उन्मादी मुस्लिम जर ॲड झाले, जे फ्रान्समध्ये तेही झालेलं आहे, हे आपल्याला कोणी नीट सांगत नाहीये, पण फ्रान्समध्ये इमिग्रंट्स म्हणून जे आहेत ना, त्या इमिग्रंटपैकी 80-90% मुस्लिम इमिग्रंट्स आहेत. कारण फ्रान्सच्या जे वसाहती होत्या, अल्जेरियाला होत्या, मोरक्कोला होत्या, त्या सगळ्या मुस्लिम देशांमध्ये वसाहती होत्या. तिथले लोक शरणार्थी म्हणून, निर्वासित म्हणून फ्रान्समध्ये आले, त्यांना हवं तसं येऊन देण्याकरता या सगळ्या मध्यमवर्गीय आणि डाव्या पक्षांनी मदत केली. त्यामुळेच त्यांचं आता मतदानात टक्केवारी वाढलेली आहे, त्यांची दादागिरी वाढलेली आहे. गेल्या वेळेला मी आपल्याला सांगितलं होतं की एका माणसाला पोलिसांच्या गोळीनी तो मेला तर त्यांनी संबंध फ्रान्स पेटवून दिला होता. फ्रान्सला आता कळलेलं आहे की या लोकांना निवडून दिलं तर काय होतं. माझी अशी खात्री आहे आणि माझा असा विश्वास आहे की फ्रेंच नागरिक त्यातले सुबुद्ध आणि जे शहाणपण स्वतःचं अजून असलेले नागरिक आहेत ते नक्कीच याला विरोध करतील. उद्या जर मॅक्रॉन आणि उजव्या पक्षांची युती झाली तर आश्चर्य वाटायला नको, हे मी आत्ता मुद्दाम सांगतोय. काय होतंय ते काळच ठरवेल, परंतु ही जी लक्षणं आहेत ही बरी नव्हे.
ब्रिटनमध्ये काय झालं? ब्रिटनवरती मी व्हिडिओ याच्या आधी केलेला आहे. ब्रिटनमध्ये सुद्धा लेफ्ट लोकांचंच राज्य आलंय, पण गंमत बघितलीत का? ब्रिटनचा जो पंतप्रधान काईर आलेला आहे सध्या निवडून, त्या कियर, त्याचं नाव कियर आहे, त्या पंतप्रधानाचा नूर कसा बदललेला तुम्ही पाहिला का? त्याच्याही लक्षात आलेलं आहे की आपल्याला जरी इस्लामी लोकांचं पाठबळ असलं तर या इस्लामी लोकांच्या बरोबर आपण गेलो तर ब्रिटनसुद्धा बेचिराख व्हायला वेळ लागायचा नाही. निवडणुकाच्या आधी तो स्वामीनारायण मंदिरात गेला, तिथे त्यांनी स्वतःचं पूजा वगैरे केली. कारण हिंदू समाज जो इंग्लंडमध्ये आहे, जो हिंदू लोक तिथे जी बाहेरची गेलेली आहेत, इमिग्रंट ज्याला म्हणतात, बाहेरनं आलेली लोक, तो समाज शांतताप्रिय आहे. तो यांना वेठीला धरत नाही, तो गुंडगिरी करत नाही. आणि यांना मतं ज्या मुस्लिम समाजाने दिली त्यांनी ऑलरेडी स्वतःच्या 10 मागण्या सुद्धा टाकलेल्या आहेत. हे मी थोडंसं इंग्लंडचं पण आपल्याला मुद्दाम सांगितलं की आपली लढाई कोणाशी आहे ते आपल्याला लक्षात यावं. ही लोकं राज्यावरती आली तर ही लोकं स्वतःच्यासारखं तुमचं राज्य करायला बघतात. ही लोकं म्हणजे इथे मी मुस्लिम शरणार्थींबद्दल मुद्दाम म्हणतोय, ते ज्या देशातून येतात त्या देशात मुळात त्यांना राहायचं नसतं, कारण तिथे दडपशाही चालू झालेली असते वगैरे वगैरे ते म्हणतात. ते तुमच्या देशात येतात आणि तुमच्या देशात त्यांना पुन्हा मुस्लिम राज्यच आणायचं आहे. ब्रिटनमध्ये बर्मिंगहॅममध्ये या लोकांनी, ब्रिटिश लोकांनी, ब्रिटिश मुस्लिम लोकांनी तलवारी काढून निदर्शनं केली की आता आपलं राज्य आलंय. काईरला हे समजलेलं आहे आणि त्यामुळे काईर ॲक्च्युली आता जे पाहतोय तो त्यांच्या बाजूने जात नाहीये. अशी एक शक्यता आहे की तो आता स्वतःला युटर्न करेल. काश्मीरच्या बद्दल त्यांनी ऑलरेडी युटर्न केलेला आहे. याच्या आधी त्यांचं लेबर पार्टीचं नेहमी सांगणं होतं की काश्मीर जे आहे ते काश्मीर भारत त्याच्यात आक्रमक आहे वगैरे वगैरे. आता त्यांनी पूर्णपणे स्वतःला उलटं करून घेतलेलं आहे. निर्वासित आणि शरणार्थींच्या बद्दल सुद्धा तो बहुतेक युटर्न घेईल अशी लक्षणं आहेत. काय होतं ते काळच ठरवेल. आपली लढाई या अराजकतावाद्यांची आहे. आपल्याकडे केजरीवाल, त्यांचा कंपू, ही सगळी लोकं अराजकतावादच आहेत. कारण अराजक माजलं की या लोकांना हवे तसे अत्याचार करता येतात, हवी तशी देशाची लूट करता येते. त्यामुळे यांना फक्त अराजक पाहिजे. भारतीय सुजाण मतदार यावर्षी तर आपण त्या अराजकातनं वाचलोय. फ्रान्सचं काय होणार माहीत नाही. इंग्लंडसुद्धा कदाचित या अराजकतेनं वाजेल. या अराजकतेला कुठेही थारा नसावा, कारण अराजकाला आमंत्रण दिलं की कुठल्याही नागरिकाच्या जीवाची शाश्वती नसते. एक उदाहरण म्हणून सांगतो, 57 मुस्लिम देश आहेत. 57 मुस्लिम देशापैकी कुठेही लोकशाही नाही आहे. हे लोकशाहीचा नुसता डिंगोरा पिटतात, प्रत्यक्ष लोकशाही इथे नसते, त्यांच्या इथे ठोकशाहीच असते आणि त्याला विरोध करायचा असला तर तुम्हाला मरावं लागतं. अनेक देशांमध्ये आपण हे पाहिलेलं आहे. तेव्हा लोकशाहीवादी राष्ट्रांनी सावध व्हावं. सावध ऐका पुढल्या हाका, म्हणूनच मी हे व्हिडिओ करत असतो. आणि हे जे आम्हाला कमेंट्समध्ये सांगत होते ना की राहुल गांधी असं म्हणलेच नाही, त्यांच्याकरता तो व्हिडिओ मी टाकलेलाच आहे. राहुल गांधी असंच म्हणले, त्यांना हेच करायचं आहे. संविधान वाचवणाऱ्या राहुल गांधींच्या काँग्रेसनीच संविधानाची गळेचेपी करून 1975 साली संविधान गुंडाळून ठेवलं होतं इंदिरा गांधींनी. आपल्या सुदैवाने त्यांना सुबुद्धी सुचली की निवडणुका घ्यायच्या म्हणून आपण त्यातनं बाहेर आलो, नाही तर एक छत्री एक गांधी आणि एक काँग्रेसी परिवाराने आपल्यावरती सतत राज्य केलं असतं. म्हणून सावध व्हा आणि पुढे काय होतंय त्याच्याकडे डोळसपणे बघा. एवढंच आपल्याला सांगायचं होतं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर जरूर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर दाबून ठेवलं तर त्याच्यानंतर आमचे नवीन व्हिडिओ झाले की आपल्याकडे बातमी लगेच. आणि हो, तुमच्या कमेंट्स येऊ द्या. माझ्या फ्रान्सच्या व्हिडिओवरती तर 250 कमेंट्स आहेत, सगळ्या वाचणं काही मला शक्य नसतं, म्हणून मी एक वानगी दाखल एक कमेंट वाचली होती. नमस्कार आणि धन्यवाद.